नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. तासगाव तालुका युवक राष्ट्रवादीच्या अध्यक्षांकडून मातंग समाजातील व्यक्तीचा खून. सांगली जिल्ह्यातील वायफळे येथील मातंग समाजातील राजेश परशुराम फाळके यांच्यावर खुनी हल्ला करण्यात आला. मागील वर्षी झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत मातंग समाज हा आपल्या पाठीमागचे उभा राहिला नाही याचा राग मनात धरून तासगाव तालुका युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष राजेश भीमराव पाटील यांनी दारू पिऊन धिंगाणा घालत हा खुनी हल्ला केला. या हल्ल्यात फाळके गंभीर झाले. सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचारादरम्यान फाळके यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी राजेश पाटील यांच्यावर खुनी हल्ला आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. राजेश पाटील यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून पाटील याला अटक केली जात नाही तोपर्यंत राजेश फाळकेचा मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा फाळकेच्या नातेवाईकांनी घेतला आहे.
रोजी वायफळे तालुका तासगाव येथे राजेश फाळके यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी मातंग समाजाने आम्हाला मतं दिली नाहीत या कारणावरून काठी आणि गजानं मारहाण केली. त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र आनंदा शेंडगे पेड आणि इतर काही त्याचे मित्र साथीदार या सर्वांनी मिळून त्यांना मारहाण केली. आज त्या माणसाचा सिव्हिलमध्ये पहाटे मृत्यू झाला. खरं वास्तविक मातंग समाजाला आणि महाराष्ट्रभर सगळीकडं मातंग समाजावर हल्ले होत असताना हे लोन आता सांगली जिल्ह्यामध्ये पसरले. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील हे कायम दिलदुबळ्या आणि उपेक्षितांची गोष्ट बोलत असतात. RR Patil हेही दिनदुबळ्याची गोष्ट बोलत होते. त्यांच्याच मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुक्याच्या अध्यक्षानं मातंग समाजाच्या युवकावर अशा पद्धतीचा जीवघेणा हल्ला करून त्याला ठार मारलेला आहे. आज आम्ही मातंग समाजाच्या वतीने एक भूमिका घेतलेली आहे की जोपर्यंत या आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत हा मृतदेह आम्ही घेणार नाही. रात्री या संदर्भामध्ये राज्यमंत्री मधुकरजी कांबळे साहेब यांनी या जिल्ह्याच्या पोलीस प्रशासन आणि जिल्हाधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण यामध्ये या लोकांचा कोणाचा त्यांचा संपर्क होऊ शकला नाही. उद्याच्याला अनुसूचित जाती जमाती आयोगाचे महाराष्ट्राचे मुख्य आदरणीय सुधाकरजी गायकवाड यांनी घटनास्थळाला भेट देण्याचं मान्य केलेलं आहे आणि त्यांनी या गोष्टीची गांभीर्यानं दखल त्यांनी घेतलेली आहे. संदीप तात्या ठोंबरे राष्ट्रीय लघुशक्तीचा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करून आरोपींना तात्काळ अटकेची मागणी करतोय. अन्यथा सोमवार दिनांक जी येईल या सोमवारी तासगावच्या तहसील कार्यालयावर प्रचंड अशा पद्धतीचा मातंग समाजाच्या एल्गाराला या सरकारला सामोरं जावं लागेल.